नमस्कार मंडळी, आज आपण कोरियन भाषेत आपले मत आणि आवडीनिवडी कशा व्यक्त करायच्या हे शिकणार आहोत. कोरियनमध्ये मला आवडते या अर्थासाठी छोजुवाहेयो हा शब्द वापरला जातो. चला तर मग मला कोरियन ड्रॅमा खूप छोजुवाहेयो या वाक्याचा सराव करूया. याउलट मला नाही आवडत असे म्हणण्यासाठी अन छोजुवाहेयो असे म्हणावे. समजा तुम्हाला एखादी गोष्ट आवडली नाही तर मला हे अन छोजुवाहेयो असे तुम्ही म्हणू शकता. जेव्हा तुम्हाला आपले मत मांडायचे असेल तेव्हा छे गेग या शब्दाने सुरुवात करा. छे गेग हे चित्र खूप सुंदर आहे या वाक्याचा अर्थ माझ्या मते हे चित्र खूप सुंदर आहे असा होतो. एखादी गोष्ट छान आहे हे सांगण्यासाठी इगॉत छोयोचा वापर करा. इगॉत छोयो म्हणजे हे छान आहे, जसे की हे जेवण खूप इगॉत छोयो. इतरांना त्यांचे मत विचारण्यासाठी ओत्तॉनसे ग्याग हा प्रश्न विचारा. याबद्दल ओत्तॉनसे गॅग म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटते? तर अशा प्रकारे तुम्ही कोरियनमध्ये तुमच्या आवडीनिवडी आणि मते व्यक्त करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.